जनतेचा प्रतिसाद चांगला आहे माझ्या मनामध्ये सगळ्यांचा साथ आहे मला सगळ्यांची सगळ्यांची साथ असल्यामुळे मी उभा टाकलो सगळ्यांना उभा टाकण्यासाठी मला फोर्स केला त्यामुळे मी उभा टाकलेलो आहे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मुद्दे मी विकासकामं चांगलेच करणार आहे आता अँब्युलन्स घेणार आहे मी प्रभाग चौदाला ॲम्बुलन्स घेणार पाण्याचे टँकर घेणार मंदिरचे विकास कामं करणार अजून जे नाल्याचे लोकांचे जे प्रश्न आहेत ते मिटविणार मी मुलीचं लग्न वार्ड क्रमांक चौदा मध्ये हे न्यू पेट बेल्लाचा पण एरिया येतो आणि येथे काही दिवसापासून एक मोठा त्रास आहे या रोडचा तर आपण जर आला तर आला तर एक महिन्यामध्ये मी शब्द देतो एक महिन्यामध्ये रोड करून देतो एवढं मी हे सांगतो तुम्हाला की एक महिन्याच्या आत तुम्हाला रोडचा मी प्रश्न मार्गी लावून देतो आपण आता पक्ष लढत आहात काय कारण आहे पाठिंबा मला कोणाचा नाही पाठिंबा मला जनतेचा आहे जनतेच्या पाठिंबावर मी लढतोय एक मतदान मला करा दोन नंबरचं बटन आहे माझं कबशी मान, कबशी चिन्हावर मत बटन दाबून मत करा एवढी माझी इच्छा आहे समोरचे जे आहेत ते पार्टी आणि जनतेच्या मनामध्ये राहतो मी मंदिरापास राहतो बसतो मी पोऱ्यामध्ये बसतो माणसामध्ये बसतो ढगळ्यामध्ये बसतो पाच वर्षे नऊ वर्ष झाला नगरपालिका नाही लागली चार वर्ष झालं नगरपालिका लागली नाही पाच वर्षाला उमेदवार असे का पाच वर्षाला कालावधी संपत आहे चार वर्ष होऊन अजून नगरपालिका लागले विकास काम आमच्या गल्लीमध्ये काही नाहीत रो, रोडचे रोपटचे काम झाले विकास काम झाले नाहीत नगरसेवकाला फोन केला तर मी मुंबईला आहे पुण्याला आहे मी बाहेर आहे नगरसेवक हा कधीच गल्लीमध्ये आलेला नाही आतापर्यंत कुठल्याही गल्लीत जाऊन विचारा नगर, ला नगर फोन लावला की नगर परिषद मी पुण्याला आलोय आल्यावर करू हे करू ते करू असं म्हणू आमच्या मंदिरचे विकास बाग कुणीतरी बॅनर लावलेले त्याच्यावरले बॅनरचे फोटो घ्या तिथं विकास कामं लावलेत कुठले काम केलेत काय केलेत दुसरे नगरसेवकांना टाकले की मी हे असे काम केले ते केले सगळे माझ्यापाशी फुटूत ते नगर वर्षामध्ये काम झालेत हे नऊ वर्षात कधीच काम झालेले नाही ते नगरपालिकेच्या ह्याच्यातून झालेत की नगरपालिकेच्या की नगरपालिकेचा फंड आलेला आहे त्याच्या त्याच्यामध्ये नगरसेवकाचा काही प्रश्न नाही काही नाही नगरसेवक काहीच काम केले नाही ते नगरपालिकेनं यश कंट्रक्शनला काम देऊन सगळ्या परळीतले कामं केलेले त्यांनी शिवाजी आपलं शिवाजीनगर नाटाकी पाठी माझं बाजीपूर नगर सिनेहानगर गुरुकृपानगर नगर सुरेश्वर नगर ह्याच्यातले एकही काम झालेलं नाही सगळे नगरपालिकेनं काम केलेले के आहेत नगरपालिकेनं काम केलेले के त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये जनतेचा रोष आहे मी म्हणून उभा टाकलोय मला सगळ्यांना पाडायचा प्रयत्न केला पण मी जनतेच्या मनामध्ये माझ्या माझ्या विरोधात सगळ्यांना षडयंत्र झालं की ह्याला पाडायचं ह्याला पाडायचं माझ्यासाठी लोकांना मिटिंग घेतल्या रात्री रात्री जाऊन एक एकटे ते जाऊन भेटून मला मतदान करा मला मतदान करा जनतेनं काही हे केलं नाही मला बोलते जनते तू उभा टाक तू कुणाचा आम्ही तुम्हाला इतके वर्ष झाले झोपडपट्टी मध्ये आम्ही राहतात आम्ही त्यांचे पाय धरले आम्ही आकृषा रडलोत पण आमचं त्यांनी कोणती गोष्ट ऐकून घेतली नाही आम्ही त्यांच्या शरीरला गेलो पण आमचं ऐकलं नाही आमचे घर उद्ध्वस्त केलेत आम्हाला बुडविलंय आणि आता बी त्यांच्याकडे गेलात तरी ते म्हणते आमच्या तुमचं काही होत नाही साधी लाईट देणार साधा पाण्याची व्यवस्था करीनात नालीची व्यवस्था करीनात आम्ही स्वतः घर घेतले तरी त्याच्यावर आमचं लक्ष देईनात आम्ही काय म्हणून त्यांना निवडून द्या आम्ही ह्याला उभा केलाय आम्ही ह्यालाच माध्यम देणार आणि आम्ही ह्यालाच ह्याला देणार आमचे हे शब्द आहे आम्ही दहा वर्ष त्यांच्या दाराला गेलात त्यांचे पाय झाले तरी आमचा त्यांनी कोणतीही गोष्ट आमची स्वीकारली आम्ही माणिक नगर मध्ये राहून कोणतेही काम आणि कोणतेही आमचे इच्छा मानल्या त्या पूर्ण नाहीत आमच्या सुखा दुःखाला कधीच काय होत नाहीत त्याच्याने आम्ही एक विचार केलेला के आहे की आमच्या कानुभायाला पुढे घ्यायचं कबशी कब आमची पुढे येणार रोज कबशीच कब काम पडतंय आणि रोज त्यांच्या दाराला आम्ही जाऊ शकतो आणि आमच्या पाठीमागा ते जे म्हणेन त्या कार्यकर्त्याला कार्यकर्ते नसताना त्यांनी आमचे काम केलेले आहेत म्हणून आम्ही आता त्यांनाच पुढे आणणार आहे मी वार्ड क्रमांक चौदा मजला आहे वार्ड क्रमांक चौदा मधला एक नागरिक आहे गेले गेल्या वेळेस पासून म्हणजे खूप वर्षापासून नाली रस्ते काही झालेला नाहीये